कैलास बोऱ्हाडे मारहाण प्रकरणाला आता नवं वळण मिळालेलं आहे. मंदिरामध्ये अश्लील चाळे केल्याचा महिलांनी आरोप केलाय. कैलास बोराडेवरती गुन्हा दाखल करून अटकेची मागणी करण्यात आली आहे. हिंदू देवदा देवदेवतांचा विटंबना केल्याचाही महिलांनी आरोप केलेला आहे. कैलास बोऱ्हाडे प्रकरणाला आता हे नवं वळण मिळालेलं आहे. हिंदू दैवतांचा विटंबना केल्याचा आरोप हा महिलांनी केलेला आहे.
आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या पंचक्रोशीत भोकरदन तालुक्यात जो संतापाची लाट उसळली आहे की हिंदू देवदेवतावर जो चाललेला अत्याचार, एखादा व्यक्ती जर मंदिरात जाऊन वारंवार मद्यधुंद अवस्थेत त्या ठिकाणी जाऊन आमच्या आस्थेला कोणीतरी असं बोट लावण्याचा प्रयत्न करेल, आम्ही अशा आस्थेला स- अ, समजून घेणार नाही.
आमची एवढीच मागणी आहे की आम्ही पारध पोलीस स्टेशनला परवा सुद्धा गेलो होतो अं, कैलास बोऱ्हाडे यांची तक्रार घेऊन, पण त्यांनी अजून चौकशी केली नाही. आणि आज सुद्धा एस पी साहेबांकडे आ- आलो, एस पी साहेबांनी सुद्धा सांगितलं की मी अं, चौकशी करतो. कैलास बोराडेला अटक झालंच पाहिजे. कैलास बोराडेने असे घाण घाण कृत्य केले, आपल्या देवदेवतांचा अपमान केला, हिंदू धर्मावर हा असल्या अं, कैलास बोऱ्हाडे सारखा कलंक आहे, एवढं मी सांगू इच्छिते.